माझा नवरा सोन्यासारखा होता पण या दलाल लोकांनी त्याला बिघडवले, करुणा मुंडे. धनंजय मुंडेंविषयी करुणा शर्मा मुंडेंनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. धनंजय मुंडेंना मुली पुरवल्या जातात असा खळबळजनक आरोप त्यांनी केला. मुंडेंची दलाल गँग हे सर्व कृती करत असल्याचं करुणा मुंडे म्हणाल्या. मुंडेंसह इतर राजकीय नेत्यांसाठी देखील हे केलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे. पण माझा नवरा सोन्यासारखा हिऱ्यासारखा होता पण या दलाल लोकांनी त्याला बिघडवलंय असं करुणा मुंडे यांनी आपलं मत व्यक्त केलंय.
तरी पण मी लढते, मला कोणाची भीती नाहीये, क्योंकि आज माझ्याकडे खोण्यासाठी काहीही नाहीये. माझा एक हिरेसारखा पती होता, ते दलाल लोकांनी लड़कियां देऊन, बेटीची उम्र की, मुलीची उमरची लड़कियां देऊन, शराब, पूरा बीड जानता है ये बात, पूर्ण बीड ओळखता है, सगळे बीडा बीडवासियांना माहिती आहे ही गोष्टी की माझे मारा माझे नवरा जो सोन्यासारखा था, हिरेसारखा था, आज दलाल लोकांनी त्यांच्या वाटोळा केलाय, त्यांना लडकियां पुरवली. आज राजश्रीची लायकी नाहीये की जे धनंजय मुंडेला समजून गेले. मी सम समजून घेतला होता इतके वर्ष, नाही तो आज जे धनंजय मुंडेचे आज जे हाल झालेला आहे ना, दोन हजार नऊ मध्ये असा चालू होणार होता, पण मी समजून घेतला. आणि आजपर्यंत हर एक की सवय असते, हे एक एक ना एक व्यक्तीची सवय असते, होती त्यांची सवय अशी काही घाणेरडी, पण तरी पण मी समजून घेतला इतके वर्ष, सत्तावीस वर्ष, आणि लढली मी, आणि आज पण मी लढत आहे, क्योंकि मी स्वतःच्या हक्कसाठी लढत आहे. आणि आज इतका घाणेरडा कृत्य की माझे खोटे व्हिडिओ बनवून प्रसार प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहे, इतके खालची पातळीवर. आणि हे सगळं धनंजय मुंडे करत नाही, मला माहित आहे, माझा नवरा करत नाही. हे हे जो दलाल गँग है ना, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर, एक तो पड़ा है जेल में, इनकी बारी है, इनकी और है. और आज मैं शब्द देती हूँ, बहुत जल्दी ये लोग भी जेल में जाएंगे. ये राज घनवट, इसको सिर्फ फक्त ये हे राज घनवटना फक्त लडकी पुरवण्याचं काम करताय, आणि फक्त धनंजय मुंडेला नाही, खूप मोठे मोठे राजकारणी लोकांना, खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना. मला सगळं माहिती आहे, फक्त मी तोंड गप बसलेला, की मला कोणत्याही व्यक्तीचे काय लेणं घेणं नाहीये. आजपर्यंत मी गप होती, पण ज्या वेळे मला माहीत पडलं की हे सगळ्याच्या पाठीमागे माझा नवरा नाही, हे दलाल गँग आहे, त्यावेळे आज मी तोंड उघडत आहे.
आज अरे आज माझे नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी. पूर्ण बीड बीडला माहिती आहे हे गोष्टी. आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे. आज आज माझे खोटे व्हिडिओ बनवून आज प्रसिद्धी करताय. अरे करा, मी तो दुनियाची सबसे वाईट औरत आहे, सगळ्यांची वाईट औरत आहे मी.